हां, हे बघ सई, मी मराठीतून वाक्य सांगणार आहे, तू इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट करायचं आहे. तयार आहेस का?
हो teacher.
बाकीच्या मुलांनी उद्याला तयारी करून या. हां, मी पोहू शकते.
I can swim.
मी धावू शकते.
I can run.
मी नाचू शकते.
I can dance.
मी वाचू शकते.
I can read.
मी गाऊ शकते.
I can sing.
मी लिहू शकते.
I can write.
मी स्वयंपाक करू शकते.
I can cook.
Very good. मी गाडी चालवू शकते.
I can drive.
मी उडी मारू शकते.
I can jump.
मी खेळू शकते.
I can play.
Very good. मी चित्र काढू शकते.
I can draw a picture.
I can draw a picture. मी मदत करू शकते.
I can help.
मी इंग्रजी बोलू शकते.
I can speak English.
मी हसू शकते.
I can.
ए जय, मी हसू शकते.
I can smile.
हां, मी चालू शकते.
I can walk.
मी मदत करू शकते.
I can help.
मी कपडे धुवू शकते.
I can
धुण्याला शब्द wash.
Wash.
I can wash the clothes.
I can wash the clothes.
मी दरवाजा बंद करू शकते.
I can close the door.
मी दरवाजा उघडू शकते.
I can open the door.
Me cricket खेळू शकते.
I can play cricket.
मी मराठी बोलू शकते.
I can speak Marathi.
Very good, छान.